हाऊ कमने सुरू होणारे काही प्रश्न पाहूया. How come you are so early today? How come you are so early today? आज तू इतकी लवकर कशी काय? How come you got late today? How come you got late today? तुला आज उशीर कसा काय झाला? How come she got up early today? How come she got up early today? ती आज लवकर कशी काय उठली? How come he got angry today? How come he got angry today? तो आज रागावला कसा काय? How come they are not yet home today? How come they are not yet home today? अजून ते घरी कसे काय नाही आले? असे प्रश्न जिथे व्हायने पण आपण बोलू शकतो. व्हाय म्हणजे का, का नाही आले अशा अर्थी जे बोलतो किंवा कसे काय नाही आले अशा अर्थी जे बोलतो, ते व्हायच्या ऐवजी आपण how come अशी सुरुवात करूनही प्रश्न विचारू शकतो. जनरल बोलताना, कॅज्युअल बोलताना, सहज बोलताना, तेव्हा आपण व्हाय किंवा how come, अर्थ साधारण ऑलमोस्ट सेमच असतो how come आणि why. So you can use how come also while talking and while asking questions. म्हणून तुम्ही सहजपणे बोलताना तुम्ही how come असा सुरुवात करून प्रश्न विचारूच शकता. Thank you.